खऱ्या अर्थानं ज्यांचं नुकतंच या ठिकाणी आगमन होत आहे, त्याचे सादर करते पुणे जिल्ह्यातील सुप्रसिद्ध निवेदक सन्माननीय सुदामराव कराळे पाटलांचं या ठिकाणी आगमन होतंय. एकदा हात वरती, जोरात टाळी आदरणीय सुदामराव कराळे पाटलांसाठी. माझ्या माता भगिनींना विनंती केली जाते, मधून रोड करा. आदरणीय सुदामराव कराळे पाटलांचं या ठिकाणी आगमन होतंय. विनंती केली जाते समोर उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनींना, या ठिकाणी आजचे सादर करते आदरणीय सुदामराव कराळे पाटलांचं या ठिकाणी आगमन होतंय. जोरात टाळ्यांच्या गजरामध्ये आदरणीय सुदामराव कराळे पाटलांचं या ठिकाणी स्वागत करायचंय. खऱ्या अर्थानं आदरणीय सुदामराव कराळे यांचं स्वागत करण्यासाठी आमदार आदरणीय बाबाजी शेठ काळे युवा मंच या ठिकाणी उपस्थित होत आहेत. मनपूर्वक स्वागत केलं जातंय. यांचं औक्षण या ठिकाणी गावच्या वतीने या ठिकाणी केलं जातंय.
पाटील एकच नाव, कराळे पाटील एकच नाव.
आजूबाजूला उपस्थित असलेल्या सर्वच माझ्या मित्र परिवाराला विनंती केली जाते, कृपया आपण सर्वांनी समोर येऊन आता व्हा. अगदी काहीच क्षणांमध्ये या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात होतीये. विनंती केली जाते, आपण सर्वांनी समोर येऊन आता व्हा.
कराळे पाटील एकच नाव, कराळे पाटील एकच नाव.
Home minister, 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 home minister. खऱ्या अर्थानं आजचे सादर करते आदरणीय सुदामराव कराळे पाटलांचं औक्षण सोहळा या ठिकाणी समोर माझ्या माता भगिनींच्या शुभ हस्ते या ठिकाणी केलं जात आहे.
आपल्या कराळे पाटलांच्या होम मिनिस्टरला.
पुणे जिल्ह्यातील सुप्रसिद्ध निवेदक आणि खऱ्या अर्थानं खेळ रंगला पैठणीच्या कार्यक्रमाचे आजचे सादर करते आदरणीय सुदामराव कराळे पाटलांचं या ठिकाणी आगमन होत आहे.
कराळे पाटील एकच नाव, कराळे पाटील एकच नाव.
Home minister, home minister, home minister, home minister.